स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
श्री समर्थ अकॅडमीमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ उत्साहात. पलूस या ठिकाणी श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ IIT आणि मेडिकल अकॅडमीमध्ये MHT CET व नर्सिंग CET या परीक्षेमध्ये उज्ज्वल यश प्राप्त करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. यशस्वी विद्यार्थी अनुक्रमे सानिका टोनपे 99.90 पर्सेंटाईल, पूजा शेजूळ 98.77 पर्सेंटाईल, अनन्या माने 97.68 पर्सेंटाईल गुण मिळवून उज्ज्वल यश मिळवले. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, संस्थेचे प्राचार्य GB Dubal, अकॅडमीचे समन्वयक SR Pawar, प्राध्यापक पाटील, भिसे पाटील, चव्हाण, शिंदे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर इयत्ता 11वीमध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभ व पहिली पालक शिक्षक सहविचार सभा मोठ्या उत्साहात पार पडली. संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले सूर्यवंशी यांनी सर्व विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा देऊन आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर प्राचार्य GB Dubal, समन्वयक SR Pawar यांनी विद्यार्थ्यांना JEE, NET, CET बद्दल मार्गदर्शन केले.
इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये निश्चित ऍडमिशन होणार आहे आणि तिचं भविष्य जे आहे ते उज्ज्वल आहे. त्यानंतर सानिका टोनपे, पूजा शेजूळचे पालक असतील तर बघा, पालक काय करतात की वर्षभर यायचं नाही, चौकशी करायची नाही, आपल्या मुलाचं काय चालू आहे, अभ्यास करतोय की नाही, फीडबॅक द्यायचा नाही आणि डायरेक्ट वर्षाने येऊन मग परत सांगत असतात. टू वे कम्युनिकेशन ठेवा. आता 11वीला या ठिकाणी आपल्याकडे जवळजवळ 38 ऍडमिशन झालेले आहेत. बघा, गेल्या वर्षी मला वाटतं सुरुवातीला 15 ऍडमिशन होते. बघा, रिझल्ट वाढायला लागले.
भेटली. त्यांनी खूप चांगलं मार्गदर्शन केलं. सगळ्या शिक्षकांनी खूप चांगलं शिकवलं, त्यासाठी धन्यवाद. आणि माझे श्रेय पण त्यांनाच आहे. Thank you.